सुदाम झिंजाडे आणि आम्ही नदीचं पाणी बघायला चाललेलो आहोत. आपण पाहू शकता, आमच्या गावात आज दिनांक 22/9/2025 रोजी पाणी आलेलं आहे. यात आपण पाहू शकता, आपण या पुलाकडे चाललेलो आहोत जिथं हे आमच्या गावचा कान्होळा नदी आणि या कान्होळा नदीवर आपण पाहू शकता, हे भरपूर असं पाणी, भरपूर पाऊस आणि वरती मांगी तलाव भरपूर तुडुंब भरलेला, त्याचं म्हणजे जे सांडवा निघालाय त्याचं हे कान्होळा नदीत भरपूर पाणी आलेलं आहे. आपण पाहू शकता, हे पाणी एकदम असं जोरात आणि भरपूर असं वाहत आहेत. या पोथरे येथील कान्होळा नदी आहे. तर आपण एक आमचे मित्र शांतीलालजी झिंजाडे यांच्याकडून ऐकून घेऊ की आपण हे पाण्याचा म्हणजे फ्लो का वाढलेला आहे आणि कशामुळं?
आज जर परिस्थिती पाहायची म्हणलं तर जुन्या पद्धती, जुन्या पिढीमध्ये निसर्ग हा झाडे आणि उष्ण तापमानाची जी बाजू होती ती संतुलन प्रमाणात होती. पण आज तापमान वाढल्यामुळं सातत्याने पाऊस म्हटल्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगफुटीचं प्रमाण वाढलं आहे. आणि ढगफुटीचं प्रमाण वाढल्यामुळं येणाऱ्या आता जो चालू काळ आहे, शेतकऱ्यांपुढं एक मोठा प्रश्न असा निर्माण झाला आहे की जर शेतातली पिकं पूर्ण नुकसान झाले, म्हणजे माती वाहून गेले आणि उपजीविका कशी जगाव हा शेतकऱ्यांपुढं मोठा एक प्रश्न निर्माण झाला आहे.
बरोबर. माती वाहून गेलेली आहे.
आणि एक शासनाला माझं आव्हान आहे की जे नदीपात्र आहे त्या नदीपात्रामध्ये बाजूच्या शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणात असं अतिक्रमण केले आहे. तर शासनाने पूर्ण जो नदीचा जेवढा त्यांचा विहिरी आहे, त्याच्यामधले जागा आहे, तर त्यातले काटेरी झुडपं किंवा अतिक्रमण हे लवकरात लवकर हटवावं आणि येणारा काळ हा शेतकऱ्यांसाठी किंवा जे अतोनात नुकसानी होत्या, येऊ बचाव होऊन जाईल.
विहीर जागा आहे. बरोबर आहे. म्हणजेच या वर्षीचं म्हणजे ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान भरपूर झालेलं आहे.
हो.
म्हणजे याचाच शेतकऱ्यांचा पंचनामा वगैरे करून आणि जे अतिक्रमण आहेत ते प्रथमतः निघली पाहिजेत.
हो. हटवाय पाहिजे.
बरोबर आहे. ओके, धन्यवाद. आणि हे पाणी असं आपलं जे कान्होळा नदीचं पाणी ते जास्त का वाढलेलं वाटतंय असं तुम्हाला? म्हणजे जास्त का येतंय वरनं?
पाणी हे अचानक मांगी तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला आहे.
मांगी तलाव. बरोबर.
आणि भरल्यामुळं ती पाणी साठण्याची क्षमता त्याची संपलेली.
संपलेली.
त्यामुळं पूर्ण दाबाने तो
वरनं जेवढं पाणी येतंय वाढलेलं तेवढं त्या तळ्यावाटे म्हणजे सांडव्या वाटे पूर्ण येतंय.
येतंय पाणी ते पूर्ण क्षमतेने.
ओके, त्याच्यामुळे ही आपली नदी भरपूर दिवस असं म्हणजे त्याचं फ्लो चालेल.
हो, चालणार ना.
ओके, चालतंय. धन्यवाद महाराज. आपण यापुढेही असेच आपले मत, परखड मत मांडत राहा. आणि आपण पाहू शकता, ही नदी एकदम कधी ना भूतो ना भविष्यता अशी ना नदी बऱ्याच दिवसानंतर वाहत आहे.
आणि ही नदी कोणती आहे?
कान्हा नदी.
कुठली?
तर कुठली आता आपल्याला?
नाही नाही, आपलं गाव कुठले? गाव हे कुठली?
आपलं करमाळची, मांगीची.
हा बरं, मांगी ती पोथरे, ही आपलं गाव पोथरे.
आपलं गाव पोथरे.
आणि ही नदी कोणती? कान्होळा नदी.
कान्हा कान्हा.
ही पाणी आलं, हे कसं वाटतंय तुला बघायला?
मग आता काय करतो?
नाही, पाणी आलंय कसं वाटतंय तुला बघायला?
बघायला लय वाटतंय का त्या नाही का काय ही झोप याय ना.
झोप ये नाही?
झोप याय ना रात्री.
कशामुळं?
त्या पाण्यामुळे.
भ्या वाटतंय काय?
बे नाही, आता तिला आल्या काय तिथं काही होते का?
बरोबर.
तिथं पाणी असलं तर बाहेरून पाणी लागलं तर.
म्हणजे पाणीच पाणी झाले सगळीकडं.
हा.
पिकं बिकं काय तर नुकसान होतंय का? झालंय?
नाही, काय नाही, आता तेवढं भुसायचं बाळबाचा नाही.
तुझं नदी क्षेत्राखालील म्हणजे क्षेत्राच्या लांब असल्यामुळे काय तुझं नुकसान झालं नाही?
नाही, माझं काय.
बरोबर आहे, पण जे नदीच्या शेजारी आहेत त्यांचं नुकसान झालंय की?
झालंय की मग आता काय हे, आता हे असलं पाणी म्हणल्यावर भरायचं नाही.
कोणाच्या लिंबुनीत पाणी गेले, कोणाच्या ऊसात पाणी गेले, कोणाचं म्हणजे माती वाहून गेली.
आम्हाला हिरडे त्यांच्या काय किती लांब आहे?
हा.
हिरडे.
हा.
दादा हिरडे यांची किती लांब आहे? काल वाळत करायच्या ह्याच्यात असं पाणी पार घराने शिरलं.
फार घराने शिरलंय.
मारलं बारीने.
बरोबर.
कालचं कालचं आज तरी शिरला त्यांची.
बरोबर बरोबर. म्हणजे पाणी ही किती दिवसानंतर, तू आधी कधी पाहिले का या तुझ्या आयुष्यात?
असलं का पाणी आलं नाही तर आणि पूल बी नव्हता, असं कधी जायचं होतं आम्ही.
होय.
एका मागे एक
म्हणजे ज्यावेळी तुम्ही पूल नसताना तुम्ही सगळं तिथनं गेलेला त्यावेळेस म्हणजे.
हा.
पण तेवढं म्हणजे मापात पाणी होतं, लय नव्हतं पाणी.
लय आलं आलं म्हणून ते एकाला एक धरून असं सांगत घातलं म्हणून एका मागे एक जायचं बसल्या आणखी.
बरं बरं, ठीक आहे, ओके. आता म्हणजे पाणी भरपूर आलंय त्याच्यामुळं यंदाच पाणी भरपूर ही शिनाला तो म्हणजे ह्याला बघत ह्याच्या ते आधी बी आलेलं आहे.
हा. हा. आलेलं आहे पण थोडं आलं.
थोडं आलेलं आहे, बरोबर.
मापात आलं.
यंदा यंदा जास्त, यंदा जास्त झालंय.
मापच नाही.
यंदा पाणीच पाणी झालंय.
पाणीच पाणी, चौकट पाणी पाणी.
बरोबर, चालतंय, ओके. हे आपण पाहू शकता, कान्हा नदीमधील पाणी पाहण्यासाठी पोत्रेकर जमलेले आहेत आणि भरपूर लोक पाणी आलेलं पाहण्यासाठी येत आहेत, कारण की रात्रीच्या पावसामुळे भरपूर पाणी झालंय. हे बघा किती फास्ट पाणी आहे आणि या पाण्यामुळं तुडुंब तुडुंब झालेली वाटते. आणि हे कान्हा नदीचा हा जो वाहता फ्लो आहे एकदमच मोठा आहे. आपण पाहू शकता ही कान्होळा नदी एकदम जोरात वाहत आहे. आणि यंदा सगळीकडेच पाऊस झाल्यामुळे नदीला फार महापूर आलेले आहेत आणि ही जवळील लोक आपले नदी आणि पाणी पाहण्यासाठी खूप गर्दी करीत आहेत.
इकडे बघा रे सगळे.
यावेळी आमचे गावचे प्रदीपजी पाडोळे, गणेशजी शिंदे, बाळासाहेब नंदर्गे आणि तानाजी भांड तसेच इकडे बघ.
इकडे बघा सगळे. पाडोळे इकडे बघ की उभा राहून. सरळ म्हणजे मागची दिसत असेल. ए, ताना
दीपक नंदर्गे व असेच आमचे सर्व मित्रमंडळी यावेळी पाणी पाहण्यासाठी आलेले होते.
ओके.
आपण पाहू शकता, हे सगळं पाण्याचा वाहत आहे, त्याचा एक नजारा पाहत आहेत.
हो.
आणि ही नदी ना भूत ना भविष्यत अशी वाहत आहे. यामुळे सर्व नागरिकांना भीती तेवढीच आहे,
सुदाम, काय बघतोय?
आम्ही आता पाणी पाहतो.
कारण कधी बी काही होऊ शकतं.
मांगी तलावातून येणारा जो सांडवा आहे, सांडव्यातून पाणी अति अति प्रचंड वेगाने येत आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं नुकसान देखील होत आहे. भरपूर बघा, तुम्ही पाहू शकता कसं पाणी वाहत आहे ते.
तो कधी तुझ्या ह्याच्या आधी इतकं पाणी पाहिलं होतं का, म्हणजे आपल्या नदीला, ह्या कान्होळा नदीला?
नाही नाही, ह्याच्या आधी पहिल्यांदाच प्रसंग आहे हा पाण्याचा आणि असं पाणी दोनदा येऊन गेलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात आता भीतीचं वातावरण निर्माण व्हायला लागलेलं आहे.
तुम्ही इथं उभा राहिलात, असं पुलाचं काय शंका वाटते का पुलाबाबत?
ही पुला शंका वाटते. ह्या पुलावरनं मोठ्या प्रमाणात बी जाणाऱ्या दोन तालुक्यांचा संपर्क आहे.
बरोबर.
तो ह्याची लवकर दुरुस्ती करून घ्यावी.
बरोबर, हे म्हणजे जो खराब झालेला रस्ता आहे तो पण तो दुरुस्त झाला पाहिजे.
खराब रस्ता झालेला आहे, ती दुरुस्त करून घ्यावी.
बरोबर. आणि पाणी एवढं का जास्त येतंय पण?
कारण की नदी,
मांगी तलावाचं म्हणजे भरलाय का?
हा मांगी तलाव पूर्ण झालेला आहे. मांगी तलावाची जी साठवण क्षमता आहे ती आता पूर्ण भरण्यामुळं जेवढं पाणी तळ्यात येत आहे ते पूर्ण सगळं
सगळं म्हणजे जेवढं वरील भागातून पाणी येतंय ते सगळं तळ्याबाहेर फेकलं जातंय, म्हणजे वरचं
तळ्याबाहेर फेकलं जातंय पूर्ण क्षमतेने.
ओके,
त्यामुळं पाण्याला भरपूर आता दाब आहे.
चालतंय. ओके सुदाम, thank you. आणि भरपूर दाब आहे या नदीला आणि भरपूर असं पाणी येत आहे. त्याबद्दल आमचे राहुलजी पाटील, आपलं मनोगत काय म्हणताय तुम्ही या नदीबाबत?
आज पोथरे गावामध्ये हे आमची पूर्वीपासून आलेली कान्होळा नदी, त्याच्यावर मांगी धरण हे वसलेलं आहे. तर आज सातत्याने एक महिना पाऊस पडत असल्यामुळे, परतीचा पाऊस पडत असल्यामुळे आपल्या मांगी तलावाचा सांडवा निघलेला आहे आणि वरनं 10 ते 15 गावातनं मांगी तलावामध्ये पाणी येत असल्यामुळे अत्यंत जास्त प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग वर्ण होत असल्यामुळे मांगी धरणातून जास्त प्रचंड वेगाने हे पाणी कान्होळा नदीतून खाली सीना नदीला मिळत आहे.
मांगी तलाव भरपूर. बर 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 थोडक्यात.
तरी पोथरे गावातील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं शासनाने सडाच्या पात्रात जे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी माझी प्रमुख मागणी आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
Okay, thank you Rahulji. आपण पाहू शकता ही कान्होळा नदी, पोत्रेची नदी किती वाहते आणि वर मांगी तलाव भरल्यामुळे ही नदी वाहत वाहत आणि आमचे मित्र तिथे सर्व आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे समर्थ, हे प्रदीप, तिकडे बाळासाहेब, तिकडे शरीफ आरिफ पण आलेत आहेत आणि हे सगळे मित्र.